हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे आम्ही आलो होतो मान्यवर शॉपमध्ये. तर इथे येण्याचं कारण म्हणजे शिवच्या पप्पांना आणि शिवला कपडे घ्यायचे होते आणि दोघांना पण सेम सेम कपडे घ्यायचे होते. तर मिस्टरांच्या मामांच्या मुलाचं लग्न आहे आणि माझ्याकडे मरून कलरची साडी होती, तर त्यावर मॅचिंग शिवच्या पप्पांना कुर्ता घ्यायचा होता आणि शिवला पण सेम तसंच घ्यायचा होता. पण नंतर म्हणजे तिथे त्यांना मरून कलरचे कुर्ते जा अजिबात आवडले नव्हते आणि मग त्यांनी दुसरा कुर्ता सिलेक्ट केला. तर ते बोलले मग तू पण त्याच कलरची साडी घे, म्हणजे आपले सेम सेम होईल.
तुला कसं याच्यामध्येच बघणार आहे का तू सेम आपलं?
माझ्या चॉकलेटी साडी
मग तू घेणार नाही इथं आता?
नाही घेऊ का?
घे ना मग, घे ना मग त्याला.
आम्ही आलोय आता मान्यवर शॉपमध्ये मिस्टरांसाठी कपडे घेण्यासाठी, कारण की मिस्टरांच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे.
ये कौन है बे?
खुद ही पूछ लो.
अबे कौन है बे तू? प्रधानमंत्री?
तर शिवला हा ब्लू कलरचा कुर्ता घेतला होता आणि शिवच्या मापाचा नव्हता, थोडासा मोठाच झालेला होता, पण शिवच्या आणि शिवच्या पप्पांचा सेम कुर्ता होता, त्यामुळे मग आम्ही हा सिलेक्ट केला. थोडासा मोठा होता मग त्यामुळे थोडासा कट करून स्टिच करावं लागेल त्याला, पण मग घेऊन टाकला कारण की दोघांचे सेम कलर होतील म्हणून.
पॅन्ट पण लावून बघ. इकडे ये.
आणि इथे माझा काही प्लॅन नव्हता मला साडी वगैरे घ्यायची म्हणून, पण मिस्टर बोलले की घे आता, म्हणजे मिस्टरांनी ब्लू कलरचा घेतला होता कुर्ता, मग त्या बरोबर मॅचिंग घे म्हणे सेम साडी त्या कलरची, त्यामुळे मग मी घेत होते. आणि तशी घेण्याची गरज नव्हती, मी म्हणजे माझ्याकडे ऑलरेडी साडी होती, मग तीच घालणार होते. आणि त्या साडीनुसार मग शिवच्या पप्पांना शिवला तसा कुर्ता घ्यायचा होता, पण तो तसा झाला नाही मॅच, त्यामुळे मग प्लॅनिंग चेंज करून आम्ही तिघांनी सेम कलरचे घेतलेत.
दो दो.
आणि लग्न आहे रविवारी, तर त्यामुळे मग <laughs> चालली शॉपिंग. आणि ही साडी मला खूप आवडली होती, म्हणजे पहिल्यांदाच बघितल्या बघितल्या आवडली होती आणि मिस्टरांना मिस्टरांना पण खूप आवडली होती, त्यामुळे मग घेऊन टाकली मी. आणि कसं मान्यवर शॉपमध्ये थोडीशी महागाईच आहे असं वाटतं मला. बाकी तर इकडे मी साडी ड्रॅप करून बघत होते कशी दिसते वगैरे. आणि इकडे शिव मस्त आरामशीर बसलेला होता, त्याला चेअर खूप आवडले होते, त्याला तर वाटत होतं घरी घेऊन जाऊ आपण. आणि त्याची मस्ती चालूच होती शॉपमध्ये, इकडे तिकडे पळत होतं, त्याच्या पप्पांना त्याच्यावर लक्ष ठेवावं लागत होतं.
हम्म.
आणि शिवचे पप्पा बोलले ही साडी घे, मग मी घेऊन टाकली, <laughs> सिलेक्ट केली.
हम्म? हा.
ए, काय उद्योग चालू आहे? कुठली घरी घ्यायची का? काम नको करू, बस झालं.
तर आता मी आले मैत्रिणीची इथे हळदी कुंकवाला. ही माझी फ्रेंड आहे. तर खूप गडबड गोंधळ आहे, पण आता भेटायला जास्त टाइम नाही भेटला, पण भेटून निवांत भेट <laughs> निवांत भेटून.
नाही, निवांत येशील.
आणि तिचं घर पण खूप छान आहे. नेक्स्ट टाइम आल्यावर दाखव तुला.
दाखव, दाखवायचं असेल तर.
नेक्स्ट टाइम दाखवला. आता गर्दी पण आहे ना खूप.
आले आले, एक मिनिट.
तर तिच्याकडे खूप गडबड गोंधळ होता आणि खूप गेस्ट पण आले होते हळदी कुंकवासाठी आणि तिला वेळच नव्हता खरं म्हणजे. नाहीतर मग आम्ही दोघींनी गप्पा वगैरे मारल्या असत्या. आणि इथे नाश्त्याला पावभाजी होती. तर बाहेर पण खूप छान रांगोळी वगैरे केली काढलेली होती आणि डेकोरेशन पण छान केलेलं होतं. पण मी शूट नाही काढला जास्त, कारण गर्दी पण होती. तर शिवचे पप्पा खाली होते, तर मी आता खाली चालले. ते फ्रेंडचे इथं हळदी कुंकवाला आले होते आणि आता दुसऱ्या फ्रेंडचे इथं चालले. तर ती माझी कॉलेजची फ्रेंड आहे आणि ती खूप दिवसांपासून म्हणत होती भेटायला ये भेटायला, आज वेळ भेटलाय. तर इथे जवळच आले होते, तर म्हणलं जाऊ भेटून. तिने हळदी कुंकवाला बोलवलं होतं पण टाईमच नाही भेटला. तर शिव आले. मी माझ्या फ्रेंडला आता पाच वर्षाच्या नंतर भेटली आहे आणि माझी कॉलेजची फ्रेंड आहे आणि आम्ही दोघे एकाच कॉलेजमध्ये होतो, एका क्लासमध्ये होतो, पण भेटच नाही. खूप दिवसांनी आज भेट झाली आणि दोघींना खूप दिवसांचं भेटायचं होतं, पण आज वेळ भेटला. तर आणि इथेच आले होते, तर म्हटलं भेटून पण जाऊ तिला. कशी बरी का?
खूप दिवसानंतर भेटलो आपण. येत जाता नाही मी.
हो, इथे पूजा काम करते का? आणि आज तिचं वर्क फ्रॉम होम होतं, म्हणजे रोजच असतं, एक दिवस जाते ना ऑफिसला, त्यामुळेच तिला विचारून घेतलं आज येऊ का भेटायला. नको अगं, कशाला काय ते ती दीदी आली ना अशी फटकी देईल तुला, माझे टॉयज घेतले.
मी त्या दिवशी तेच बरेच वेळ वाट पाहिली, म्हटलं ही बहुतेक हिचं कॅन्सल झालं असेल.
तर तिने पण नाश्त्याला समोसे मागवले होते आणि हळदी कुंकवाला मला यायला जमलं नाही, कारण संक्रांतीच्या दिवशी तिचं हळदी कुंकू होतं आणि त्या दिवशी मला तिने बोलवलं होतं, पण खरं तर जमलंच नाही यायला.
थांब, घालते.
आणि त्या दिवशी मग पुरणपोळी बनवली, त्यामुळे खूप थकलेली होती. मी कॅन्सल केलं आणि इकडे यायचंच होतं म्हणलं तर मग जवळच बिल्डिंग आहे तर तिला भेटून जाऊ. आणि आमचं खरं तर खूप दिवसांपासून जवळपास एक एखाद्या वर्षापासून चाललं आहे की आपण भेटूया भेटूया. तर ही तिची लहानी जाऊबाई आहे आणि तिचा स्वभाव पण खूप छान वाटला मला. आणि तिने पण हळदी कुंकू केलं, राहिलेलं हळदी कुंकू आज पूर्ण केले. तर आत्ताच आलोय जस्ट घरी खेळायला. हे फ्रेंडनी वाण दिलेत दोन आणि फ्रेंडनी दिले. शिवदादाचं लगेच चालू झाले ओपन करून.
काय रे, चम्मच आहे.
हम्म.
हा, आज मिस्टर आज मिस्टर लवकर आले होते ऑफिसमधून. तर आता मला थोडंसं लाईट जेवण <laughs> बनवायचं आहे, काहीतरी साधं सिंपल बनवायचं आहे, कारण मिस्टरांना पण एवढी भूक नाही आणि मला पण नाही. <laughs> काय बनवतेस विचारते केव्हाच मी. काय बनवू?
बनव काहीतरी पाची पकवान.
खरंच खाणार आहे तुम्ही?
हम्म.
पुरणपोळी बनवू का?
मॅगी बनव.
<laughs> पाचशे पकवान आहेत ते. तर इथे मी मॅगी बनवण्यासाठी कांदा कट करते आणि कांदा कट करताना खरंच माझ्या डोळ्यात खूप पाणी आलं होतं. आणि मिस्टरांना मी बोलली होती की माझा एक फोटो काढा, तर ते मला नाही बोलले होते आणि त्यावरूनच आमचे छोटेसे भांडणं जुपले होते. आणि भांडण एवढं सिरियस घेऊ नका, आमचे भांडण झाले की एका तासात आम्ही गोड होतो.
अरे काय कामात लिंक बिघडली, मला बघावं लागत सगळं.
थांब थांब थांब, काढशा काढत्या का?
काढशील का म्हणजे मग थांबायचं ना थोडा वेळ, तुला काही दम नाही का?
काय थांबायचं म्हणे नाही, डायरेक्ट नाही, मग मला सांगायला
नाही मग काय नाही म्हणलं, मग काय मग होते ना, काम चालू आहे मग काही तो.
तुला का शहाणपणा करू मध्ये मध्ये अजिबात पडायचं नाही मम्मीच्या पप्पाच्या भांडणं. मिस्टरांना म्हणलं माझा एक फोटो काढा, तर डायरेक्ट मला नाही म्हटले, मी नाही काढणार, मी बिझी. आता म्हणतात चल फोटो काढायला. आता कसं कांदा कापलाय, डोळ्यातून इतकं पाणी आलंय, मग अशा अवसानात फोटो काढणार आहे. तर इथे ना मी आता मॅगी टाकले शिजण्यासाठी, झाकण लावते, लवकर होईल. आणि शिजसाठी दूध गरम केलंय. चुचूशी पप्पाने घेतली.
शुभशी काय तू काय नाव टाकलंय का त्याच्यावर? घे तुझी उशी कोणती घे, घे पटकन.
म्हणून काय. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.